प्रार्थना अन हेच मचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
आज जिला मी राधा म्हणून हाक मारत होते तिला मी आज आहो जाहो म्हणते, कारण ती आत्ता ह्या क्षणी माझ्यापेक्षा मोठी आहे, कारण तिच्या अंगावर वर्दी आहे. बघा किती मोठा सन्मान आहे, एक शिक्षिका आणि तिची विद्यार्थिनी एकत्र येतात आणि ह्या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन तुम्हाला देतात. राधाबद्दल सांगायचं झालं, आता मी आरेतुरे म्हणते, राधाबद्दल सांगायचं झालं तर अतिशय डॅशिंग मुलगी होती आणि त्यापेक्षा तिची आई डॅशिंग होती. जे आई मुलीला घडवते, आई मुलांना घडवते, तसं ती आणि तिचा भाऊ करिअर अकॅडमी चालवतो तो डबेवाडीच्या आसपास, आणि दोघंही पहिल्यापासून निर्भीड, पण त्यांच्या आई त्यांच्या कायम पाठीशी असायच्या. मला विशेष उल्लेख म्हणजे मी दोन हजार तीनची आपली बॅच झालं होतं त्यावेळी सुद्धा उल्लेख केला होता की कुठले पालक सहसा खेड्यातले येत नाहीत विचारायला की मुलगी काय करते, पण राधाची आई कायम यायची, माझ्या मुलीला काय येतं काय येत नाही, मी तिच्याकडून काय करून घेऊ, तिची काही कंप्लेंट आहे का. म्हणजे आई मुलाला किती सुंदर घडवते याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे शिक्षक घडवेल तो नंतरचा भाग आहे, पण आई वडील आधी घडवतात. आणि राधाची रील्स मी नियमित पाहते, माझ्या आई साहेब असा तिचा उल्लेख असतो. खूप खूप तिचा आईबद्दल प्रेम आहे.
आणि वडिलांबद्दल प्रेम आहे, कुटुंबाबद्दल प्रेम आहे, गावाबद्दल प्रेम आहे, शिक्षकांबद्दल तर आहेच आहे. जे ह्या गोष्टी तुम्ही तिच्याकडून शिकण्यासारख्या आहेत म्हणून मी आवर्जून सांगते. आज मला खरंच अभिमान वाटतो तुझा की तू माझी विद्यार्थिनी आहेस.
मॅडम मला पहिलीपासून सातवीपर्यंत शिकवायला होत्या. त्यांचं सानिध्य मला खूप मिळालं आणि मार्गदर्शन तर खूपच मिळालं. त्या मुख्याध्यापक म्हणून पण मला लाभल्या आणि त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार पण मिळालेला आहे. ते सर्व गुण संपन्न आहेत आणि त्या स्वतः सर्व गुण संपन्न असल्यामुळे ते मला सर्व गुण संपन्न विद्यार्थी बनवू शकले. आणि आज मला पण खूप आनंद होतोय की एक गुरुला त्याची गुरुदक्षिणा मिळाली. त्यासाठी मी त्यांना एक मॅडमसाठी गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आणि सन्माननीय अतिथी, संस्थेचे अध्यक्ष, सचिव आणि आपण सर्व माझ्या मैत्रिणी, उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती संभा संभाजी महाराज, ज्यांनी उभ्या महाराष्ट्राला शिकवलं कसं लढायचं, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, उभ्या महाराष्ट्राला कसं जगावं हे शिकवलं ते छत्रपती शिवाजी महाराज.
जरा वर मॅडम, जरा
तुमच्या सगळ्यांना माझा जय शिवराय आणि इथं जमलेल्या नारी शक्तीला माझा नमस्कार. आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांना त्यांची दिशा ठाऊक असते का? तर त्यांना त्यांची दिशा ठाऊक नसते, तरीही ते स्वच्छंदी विहार करतात. त्याचप्रमाणे मला तुम्हाला आज हे सांगायचं की तुम्हाला तुमची पुढची दिशा माहीत नाही, काय असणार आहे काय नाही आहे, पण तुमचे जे रोजचा तुमचं जीवन असेल, इथून पुढची जी तुमची लाईफ असेल ते तुम्ही स्वच्छंदी जगा, मन मोकळे जगा. एक महिला म्हणून तुमच्याकडे बघ बघितलं जातं ना, अजूनही आपण म्हणतो आपण महिला आपण महिला दिन सेलिब्रेट करतो, पण खरंच महिला दिन सेलिब्रेट एकच दिवस करतो, पण आपला महिला दिन पूर्ण वर्षभर असतो, कारण सगळ्या महिलाच काम करत असतात. पण अजून आपल्या भारतामध्ये पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि ती तशीच राहणार आहे. मला वाटत नाही की त्यामध्ये काही बदल होईल. पण मला हे तुम्हाला सांगायचं की तुम्ही एक महिला म्हणून कुठेतरी दबून लपून कुठलं काम करा करायला नको. तुम्हाला जे वाटतंय ते तुम्ही स्वच्छंदी करा. तुम्ही तुमचं ध्येय ठरवलंय का आता काय करायचंय काय नाही? कोणी कोणी ठरवलंय?
एकाने उभं राहून सांगा.
चांगली गोष्ट आहे. आपलं ध्येय, तुमचं आता हे वय आहे की तुमचं ते ध्येय ठरलं गेलं पाहिजे. जर तुमचं ध्येयच ठरलं नसेल तर तुम्ही भटकलेल्यासारखे आहात. ध्येय ठरणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की तुम्हाला तुमचं एमच माहीत नसेल काय, तर तुम्ही कुठे जाणार हे तुम्हालाच माहीत नसतं.
एक दोन भाऊ असतात. एक भाऊ जातो, छोटा भाऊ मोठ्या भावाला भेटायला आणि त्याच्याकडे नोकर असतो. ते नोकराला म्हणतात की भाऊ काय करताय? तो म्हणतो देवपूजा करताय. ते देवपूजा चाललेली असते. भाऊ काय करतोय? अजून देवपूजाच करतोय. म्हणून तो म्हणतो की आपण एक खड्डा खांदू अंगणामध्ये. छोटा भाऊ खड्डा खांदत बसतो. एक खड्डा खांदून पूर्ण होतो, परत जातो विचारायला भावाची देवपूजा झाली का म्हणून. नाही नाही, भाऊ आता शंकराची देवपूजा करतोय असं होतं. मग तो म्हणतो अजून एक खड्डा खांदू. मग तो आणि एक खड्डा खांदायला जातो. परत माघारी येतो, विचारतो भावाची पूजा झाली का? नाही, भाऊ आता काही विठ्ठलाची पूजा करतोय. मग तो असे सात आठ खड्डे खांदतो. भाऊ पूजा करून बाहेर येतो आणि छोट्या भावाला विचारतो की तू एवढे खड्डे का खांदले? तो म्हणला मी कुठं पाणी लागतंय का बघत होतो. मग तो म्हणतो की तू जर एकच खड्डा खांदला असता तुला कळलं असतं की पाणी कुठं लागतंय. मग छोटा भाऊ पण मोठ्या भावाला म्हणतो तू पण सगळ्या देवांची पूजा करण्यापेक्षा एकाच देवाची पूजा केली असती तर तुला देव भेटला असता. तसंच तुमचं आहे की तुम्ही ध्येय ठरवताना एकच ध्येय ठरवा. तुम्ही हजार जागी जात बसाल. आज दुसरं म्हणतोय म्हणून मी तलाठीची एक्झाम देईल, आज दुसरं म्हणतोय म्हणून मी ग्रामसेवक देईल, पोलीस देईल किंवा पी एस आय देईल, डेप्युटी कलेक्टर देईल, कलेक्टर देईल, एस पीची देईल. या सगळ्या ज्या परीक्षा असतात त्या परीक्षा तुमच्या मनात तुम्हाला तुम्ही एक ध्येय तुमचं ठरवून घ्या की मला हे करायचंय, तरच तुम्हाला ते मिळणार आहे. सावली ऊन येतं, सावली येते, सावली असली ऊन येतं, चढ आला उतार येणार आहे, रात्र आला दिवस येणार आहे, अपयश आलं यश येणार आहे. आपण काय करतो, अपयशाला कवटाळून बसतो, अपयशाला धरून बसतो. एखादी चुकीची गोष्ट झाली आपण दहा जणांना सांगतो, तुम्ही सांगता ना हिनं चुकीचं केलं, तिनं चांगलं केलं कोण सांगतं? नाही सांगत. आई असते बाळाला सांभाळते, आई बाळाचं सगळं पालन पोषण चांगलं करते. मग बाळाला कुठं खर्चटलं, बाळाला कुठं लागलं थोडं तरी ते आईवर बोट जातं, थोडं लागलं तरी. म्हणजे आपण आपला समाज किंवा आपण काय करतो की ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, म्हणजे जे अपयश आहे ज्या चुकीच्या गोष्टी, त्या गोष्टींना आपण कुरवाळत बसतो. तर त्या गोष्टींना कुरवाळत न बसता आपल्यामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती द्या. तुम्ही आता या देशाचे भावी नागरिक होणार आहेत आणि तुमच्या हातात आपलं आपण असं ठरवलं पाहिजे की आपल्यामुळं कुठेतरी देशामध्ये बदल झाला पाहिजे, आपल्यामुळं कुठेतरी समाजामध्ये बदल झाला पाहिजे. तर आज मी इथं आले ना, मी महिला म्हणून आपण सांगतो की एकमेकाची कुजबूज आपण जास्त करतो, भांडणं करणं किंवा काय करणं, या गोष्टी महिलांमध्ये होतात. आता तुम्ही पुढे जाऊन एक आई होणार आहात, एक सून होणार आहात, तर तुम्ही असं नाही करायचं. तुमच्या ज्या म्हणजे ज्या आमच्याकडे ज्या तक्रारी येतात जास्त करून पोलीसला, तर महिला महिलांची सासू सुनेची भांडणं जास्त असतात. सगळ्या या गोष्टी तुम्ही पुढे जाऊन ते होणार आहे, आज मी इथं आले, तुम्हाला जे सांगते की तुम्हाला ते भावी तुमच्या जीवनामध्ये उपयोगी पडणार आहे. तुमचं जे करिअर जे आहे ते तुम्ही करिअर जे आता डिसिजन घेताय ते डिसिजन तुम्ही आता जर नाही घेतलं ना तर तुम्हाला जेव्हा तुमचं ग्रॅज्युएट व्हाल, जेव्हा तुम्ही पूर्ण तुमची पदवी तुमच्या हातात असेल, पण तुमचं जर एम ठरलेलं असेल ना तर तुम्ही काहीच करू शकत नाही. तेव्हा तुम्हाला असं मिसगाईड होतं की मी आता काय करणार आहे, मी आता काय करू, सगळे होत आहेत. मागून मागणं आपल्या मैत्रिणी एक अठरा वर्ष पूर्ण झाले की आपण परीक्षा देऊ शकतो, दुसऱ्या कुठल्या दहावी पासपासून परीक्षा चालू आहे, तर आपण मग आपली मैत्रीण कुठेतरी पुढे जाऊन बसले असते ना, आपण असतो की आपण ग्रॅज्युएट आहे, आपल्याकडे पदवी नाही, आपल्याकडे काही नाही. शेवटी सरकारी नोकरी म्हणजे आपल्या हक्काची भाकरी असते. आणि तुम्ही बिझनेसमध्ये पण चांगले बिझनेस वुमन होऊ शकता. म्हणजे तुमच्यात जे काय आहे ना ते योग्य, म्हणजे आपल्यातली पॉझिटिव्ह एनर्जी, तुमची पॉझिटिव्ह एनर्जी कशात आहे. आज मला पोलीस व्हायचं होतं, मी या माझ्या शिक्षिका आहे आणि आम्हाला विमल इंगोले मॅडम होत्या, त्यांनी आम्हाला पहिलीमध्ये असताना विचारलं होतं की तुम्हाला काय व्हायचंय, तर मी पहिले सांगितलेलं की मला पोलीस व्हायचं. म्हणजे माझं पहिली ते ठरलेलं होतं. मला रस्त्याने पोलीस पोलिसांकडे बघायचे, पण म्हणलं बघून काय होणार नाही, आपल्याला त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. दिवस रात्र कष्ट केले, दिवस रात्र अभ्यास केला, रनिंगच्या परीक्षा असतात आमच्याकडे, सगळं असतं, सगळे मैदानी चाचणी असते, ते सगळं पूर्ण केलं आणि एक यश संपादन केलं. आज तो आपण जे ही जी वर्दी आहे ना ती वाघाचं कातड आहे. आज तुम्ही दुसऱ्या कुठल्या जॉबमध्ये जाल तर तुम्हाला सांगायला लागतं की मी हा जॉब करते, आम्हाला सांगायला लागत नाही, आम्ही कुठं पण उभं राहू दे, पोलीस उभा राहिलाय, आता इथं आले पोलीस आलाय म्हणजे. आणि महिलांसाठी तर मी इथं रात्रीच्या बारा वाजता पण कुठं पण जाऊ शकते, का तर हे जे आहे ना ते वाघाचं कातड आहे माझ्या अंगावरती आणि मला वर्दीमुळे खूप सुरक्षित वाटतं. आणि तुमच्यासाठी पण जर तुम्हाला एखाद्या तुम्हाला कुठल्या मुलाने व्हॉट्सअपवर मेसेज टाकला, तुम्हाला काही केलं तर तुम्ही त्याच्यावरती गुन्हा वगैरे दाखल करू शकता. पण आणि महिलांचा एक विषय, महिलांच्या बाबतीत आता कायद्यानं सगळं दिलेलं आहे, महिलांच्या बाबतीत कायदा सगळा म्हणजे महिलांकडनंच आहे, पण त्याचा महिला चुकीचा वापर गैरवापर करतात की महिला खोटे गुन्हे दाखल करतात. खोटे गुन्हे दाखल केले तरी आपण आम्ही तपासात ते उघड करतो, पण तुम्ही एक भावी पिढी होणार आहे तर पुढे तुम्ही जाऊन एक लक्षात ठेवायचं की तुम्ही खोटा गुन्हा दाखल करणार नाही, जे तुमच्यासोबत झाले ते तुम्ही दाखल करा. आलं लक्षात? जे होईल ते दाखल करा, त्या त्यावर तुम्हाला न्याय मिळणार, पण खोटा गुन्हा दाखल करायचा नाही. काय? हा. कोंढाणा किल्ला घ्यायला गेले तानाजी मालुसरे. हम्म मोगल सैनिक खूप होतं, आपलं सैनिक कमी होतं आणि कोंढाणा किल्ला घ्यायला गेले, सगळं सैन्य मरत होतं, हे सगळे मराठा सैनिक पळून यायला लागले, आपण काही जिंकणार नाही आता, आपण सगळे मरणार आहोत. मग तानाजीचे भाऊ होते सूर्याजी, सूर्याजींनी काय केलं, परत चढायचे जे माघारी याचे दोर होते ते दोर कापून टाकले. आता मराठी सैनिकांच्या हातात काय होतं, एक तर लढा तरी नाहीतर मरा तरी. मग सगळ्यांनी मरण्यापेक्षा लढणं पत्करलं आणि कोंढाणा काबीज केला. तसं तुमचं एक ध्येय ठरवा आणि माघारी त्याचे सगळे मार्ग कापून टाका, तर तुम्ही ध्येय निश्चित करणार पुढे जाऊन.
आणि तुम्हाला गोष्ट सांगायची होती की तुमच्यासाठी डायल एकशे बारा आहे. तुम्ही डायल एकशे बारावरती जर कॉल केला तर तुम्हाला कुठल्याही क्षणी कुठंही पोलीस तुम्हाला मदत करतील. तुमच्यासाठी निर्भया आहे. तुमच्या कॉलेजवर लेक्चर झाले असतील, शाळेत लेक्चर झाले असतील, निर्भया तुम्हाला कराटे वगैरे सगळे डेमो येऊन शिकवतात. त्यानंतर तुमच्या कॉलेजवर लेक्चर घेतात. जर तुमच्यावर कुठं बस स्टँड ठिकाणी किंवा गर्दीच्या ठिकाणी कुठं जर तुम्हाला काही झालं तर तिथं तुम्ही कॉल केला तर तिथं तुम्हाला निर्भया पोचते. आता एक नवीन सातारा पोलिसांनी प्रकल्प चालू केला आहे अभया म्हणून. अभया म्हणजे काय, तर एक रिक्षा रिक्षा आहे, त्या रिक्षावरती कोड दिलेला आहे. तो तुम्ही स्कॅन केला कोड रिक्षावरचा तर तुम्ही कुठल्या अडचणीत आहेत ना, ते अडचणीत आले ना तर आम्हाला ते कॉम्प्युटरला कळते की तुम्हाला कुठली अडचण आली, काय आली. जेव्हा तुम्ही पुढे जाऊन जॉब करणार आहे, तुम्ही कुठं सरकारी नोकरीला लागाल किंवा कुठं प्रायव्हेट जॉब लागेल, तर त्या ठिकाणी पण तुमच्यावर जर अन्याय अत्याचार होत असेल तर त्या ठिकाणी पण कामाच्या ठिकाणी अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून तिथं तुमच्यासाठी एक वेगळा कक्ष निर्माण केला जातो. तिथं तुम्ही तुमची कंप्लेंट रजिस्टर करू शकता. आणि आता जरी तुम्हाला काही त्रास झाला तरी तुम्ही तुमच्यासाठी सगळ्या हेल्पलाईन आहेत, त्या हेल्पलाईनचा वापर करू शकता. तुम्हाला कोणतीही अडचण आली तर सातारा पोलीस चोवीस तास तुमच्यासाठी कार्यरत आहेत. एक साधू बुवा असतात आणि त्यांना दूरवर एक असा उजेड दिसलेला असतो. तो एका मुलाला म्हणतो की दूरवर उजेड आहे तिथपर्यंत तू चालत जा. तर तो म्हणतो की आता तर अंधार आहे, मी कसं चालत जाणार. तर ते त्याला कंदील देतो. मग कंदिलाच्या प्रकाशात मी इतक्या दूर चालू शकत नाही ना. मग ते म्हणतो एक पाऊल तरी पुढे टाक, तुझ्याबरोबर प्रकाश येत जाईल. तसं तुम्ही तुमचं काहीतरी ध्येय ठरवा, तुमचं काहीतरी एम ठरवा, तसं तुम्ही चालत राहा, तुम्ही पुढे चालत राहा, तुमच्यावर प्रकाश येत जाईल. तुम्ही जर ज्या गोष्टी आता करताय त्याच गोष्टी करत राहिला तर तुम्हाला तेच मिळणार जे पहिले मिळत होतं. म्हणजे काय, आता आंबे पाडायला गेला, गोट्या खेळत बसला, तुम्हाला तेच मिळणार माघारी, आंबे मिळणार, गोट्या मिळणार. आता तुम्ही परीक्षा दिली, अभ्यास केला, तुम्हाला यश मिळणार. आता तुमचं वय असं आहे की तुम्हाला अट्रॅक्शन होतं, एखादा मुलगा आवडू शकतो, एखाद्या मुलाशी मैत्री होते, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. आता अशा मुली आहेत की ती इंस्टाग्रामचे चार चार फेक अकाउंट काढतात. वापरता इंस्टाग्राम वापरता कोण? मोबाईल आहे कुणाकडे? नाही ना? Good good. पण इथून पुढे तुम्ही सांग, इंस्टाग्राम वापरताना, मोबाईल वापरताना खूप काळजी घेऊन वापरायचं. कारण की मग मॅडम आता मी एक गुन्हा ओपन केला, त्या गुन्ह्यामध्ये एका मुलीचे चार इंस्टाग्राम I D होते, फेक I D, आणि त्यांच्यावर एका मुलाचा खून झाला. जेव्हा आम्ही ते तिचा सगळा मोबाईल चेक केला तेव्हा तिचे चार पाच अफेअर होते.
म्हणजे या सगळ्या गोष्टी, ह्या गोष्टी तुम्ही आता कर, हे वय तुमचं ते नाहीये, तुमचं आता करिअर घडा करायचं वय आहे. तुम्ही जर एखादे कर तुम्ही चांगलं करिअर केलं, तुम्ही आता अभ्यास केला, अभ्यासाला वेळ दिलात, हां, तुमच्या आईवडिलांचं नाव रो रोशन करणार. गावामध्ये, एक गावामध्ये आता मी जेव्हा माझी युनिफॉर्म घालून जाते तर माझ्या आईवडिलांची प्रतिमा वाढते, माझ्या आईवडिलांचं कष्टाचं फळ होतं. तसं तुम्हाला पण असं वाटलं पाहिजे की आपल्या आईवडिलांचं कष्टाचं फळ झालं पाहिजे. आपण फक्त आईच्या गर्भामध्येच वाढत असतो, नऊ महिने आपण आईच्या गर्भामध्येच वाढत असतो आणि त्यानंतर जे आपण बाहेर येतो ना तिथनं पुढं आपलं वय घटत जातं. आता हे जे घटणारं जे वय आहे ना ते कसं आपण आनंदी घड घडवायचं हे आपल्या हातात आहे. तर तुम्ही एक महिला म्हणून कुठं मी महिला आहे आणि मी करू शकत नाही असं काही नाही. आता तुम्ही सगळीकडे बघितलं, सगळ्या क्षेत्रामध्ये महिला आहे, तुम्ही स्वतःला कुठेही कमी समजायचं नाही, खूप कणखर म्हणून राहायचं. तुम्हाला कुठं अडचण आली तर आम्ही आहे, हे हे सगळे तुमच्यासोबत आहे, सातारा पोलीस तुमच्यासोबत आहे. तुम्ही स्वतःला कधी एकटं समजायचं नाही. कोणतीही अडचण असेल तर मैत्रिणीबरोबर शेअर करा. आणि अफेअर वगैरे करण्याचं हे आता तर वय नाही. तुमची कोणी छेड काढली, बसमध्ये जाऊ दे, रिक्षामध्ये जाऊ दे, कुठलीही गोष्ट असू दे, किंवा तुम्हाला टाउटिंग केलं, तुमचा व्हॉट्सअपचा डी पी असतो, आता जर कोणी तुमचा नाईस डी पी म्हटलं किंवा तुमचा डी पी छान आहे, तू छान दिसते, म्हणजे व्हॉट्सअपवर राहू दे, तुम्हाला रस्त्याने एखादा जर कोण म्हटलं की तू छान दिसते आणि त्याचं इंटेन्शन जर ते वेगळं असेल तर त्याच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल होऊ शकतो. ही कायद्यानं नवीन केलेली प्रोसिजर आहे. दुसरी गोष्ट, असं कलमाचं तर आणि काय म्हणायचं गुन्ह्याचं तर सांगत बसले तर खूपच आहे, पण एक सांगायचं असं होतं की केडांबेमध्ये एक घटना होती की सात वर्षाच्या मुलीवरती रेप झाला होता आणि तिला आई वडील नव्हते, ती बाबांच्याकडे राहत होती तिच्या, आणि बाबांचं काही इतकं लक्ष नसायचं, आजी बाबांचं, ते रानामध्ये घेऊन निघून जायचे आणि तिच्यावरती तिला कॅडबरी दिली, एक कॅडबरी दिली, तिला ती आवडली. आई बाबा नसल्यामुळे तिला कॅडबरी मिळत नव्हती, तिला कॅडबरी दिलेली आवडली. मग तिला वाटलं की हे केल्यावर कॅडबरी मिळते. मग तिला नेक्स्ट कुणीतरी दुसऱ्याने विचारलं, तिनं विचारलं कॅडबरी देणार का? हा म्हणजे कॅडबरी देणार. कॅडबरी दिल्यामुळं तिला आणि एकदा तिच्यावर रेप झाला. मग सगळ्या गावात कळायला लागलं की हे चॉकलेट दिलं, कॅडबरी दिलं, खायला दिलं तर हे आपल्या असं असं करू देते म्हणून. मग अगदी म्हशीकडे जाणाऱ्या माणसानं किंवा रानामध्ये जाणाऱ्या माणसांनी पण तिच्यावर रेप केला. अगदी ती सात वर्षाची मुलगी, फक्त तिला चॉकलेट आणि बिस्किट देऊन. जेव्हा आम्ही गुन्ह्याचा तपास करायला गेलो मॅडम, तेव्हा ती मुली सरळ म्हणजे असं जागा पण चांगल्या नव्हत्या, त्या बाथरूम ठिकाणची जागा होती, गंज लावलेली असती गावाकडे, गंज माहिती आहे तुम्हाला? हां, त्या गंजीच्या पाठीमागची जागा होती, रानामधली जागा होती. एका लग्नाला एक माणूस तिला दुसरीकडे घेऊन गेला आणि जानवस घर असतं, जानवस घर, लग्नाला सगळे रिकाम होतं जानवस घर, जानवस घरामध्ये त्या मुलीवर रेप केला.
या गोष्टी होतात, या गोष्टी होतात, या गोष्टी आपल्यावर नाही झाल्या पाहिजे. या गोष्टी आपल्यावर नाही झाल्या पाहिजे तर आपण काय करायचं? Do or not do, काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे हे आपल्या हातात असतं. त्या मुलीला माहित नाही का ती तिचं वय कमी होतं, ठीक आहे, पण तुम तुम्हाला सगळ्यांना कळतंय आपल्याबरोबर काय होतंय काय नाही. तुम्हाला बॅड टच गुड टच माहिती आहे. तुम्हाला एक चांगला हात, मी डायरेक्ट असा हात लावते गालाला, माहिती आहे की असाच लावला गेला, मी असा हात लावते, कळ कळायला पाहिजे की ती फील बॅड टच आहे. आणि जर असं तुम्हाला कोण बॅड टच करत असेल, तुमच्या अंगाला कुठंही जे तुमचे प्रायव्हेट पार्ट्स आहेत त्याला कुणी हात घालत असेल, कुणी हात लावत असेल, तुम्हाला छान दिसतंय, चांगली दिसते असं काय म्हणत असेल, ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्ही सहन करायच्या नाही. पहिल्या मुली सहन करत होत्या, लपवत होत्या, सांगत होत्या, पण आज तुमच्यासाठी समाज सगळा जागा आहे, कायद्याने प्रोव्हिजन आणलेले, पोलीस सगळं काम करत आहे, तर तुम्ही अशा कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. आता तुमचं करिअर करायचं वय, एकदा करिअर चांगलं केलं ना की तुमच्यासाठी हजार पोरांची लाईन लागेल किंवा गावामध्ये तुमचा अनेक कौतुक होईल किंवा अशी अशी मुलगी, ही ही मुलगी. आज मला एखादा मित्र करायचा म्हटला किंवा माझ्याशी कुणाला बोलायचं तर सगळी म्हणणार की ठीक आहे राधा माझी मैत्रिणी आहे, प्राऊड फील होणार सांगायला. तसं तुम्ही एखाद्याची मैत्रीण आहे किंवा एखाद्याची बहीण आहे, एखाद्याची मुलगी आहे, हे प्राऊड फील झालं पाहिजे. मला आज भारत विकास परिषद संस्थेने इथं तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलं आणि मला तुम्हाला मार्गदर्शन करता आलं त्यासाठी मी आयोजकांचे पहिल्यांदा आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. भरारी नारी तू घे उंच भरारी, परत फिरू नको माघारी, परत फिरू नको माघारी.
माझं नाव प्रगती गायकवाड आहे. मला हा प्रश्न विचारायचा की पोलीस भरतीचा फॉर्म म्हणजे केव्हा भरावा लागतो?
साठी बारावी पास तुम्हाला क्वालिफिकेशन लागतं. त्यानंतर तुम्ही तुमचं कागदपत्र पहिले पूर्ण करायला लागतात, कारण की नेहमी असं होतं की आपण अभ्यास तर करतो किंवा ग्राउंडची तयारी करतो पण आपली कागदपत्र नसतात. कधी कधी आपण कागदपत्रामध्ये बाहेर निघतो. म्हणजे मेडिकलमध्ये बाहेर निघणं म्हणजे काय असतं की पहिल्यांदा आपण आपल्याला ग्राउंड असेल किंवा लेखी असेल, जे जे ते तिथलं डिव्हिजन ठरवेल, जिल्हा ठरवेल त्याप्रमाणे असतं की पहिली तुमची लेखी परीक्षा होणार की पहिली तुमची शारीरिक परीक्षा होणार, त्याच्यावर तर ठरतं. मग तुम्ही लेखी शारीरिक परीक्षा पास झाला की तुम्हाला तुमचं डॉक्युमेंट बघितलं जातं, तुम्ही डॉक्युमेंटमध्ये आहेत की नाही, किंवा पहिल्यांदाच डॉक्युमेंट बघितलं तर मग तुम्हाला त्या परीक्षेला आतमध्ये घेतलं जातं. तर आपण काय करतो की डॉक्युमेंटकडे लक्ष देत नाही सगळेजण. मग बरं हा मुद्दा विचारला ते बरं झालं की मला पण ते ओघाओघा सांगून जायचं राहिलं की तुम्ही लेखीची परीक्षाची तयारी करता, मैदानी परीक्षेची तयारी करता, तसंच डॉक्युमेंटची पण फुल तयारी करायची, कारण त्याचा एक टाईम लिमिट ठरलेला असतो. नॉन क्रिमिनल लागतं, जातीचा दाखला लागतो, उत्पन्नाचा दाखला लागतो, तुमचा रहिवासी दाखला लागतो, तुमचं दहावी बारावीचं मार्कलिस्ट लागतं. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांची झेरॉक्स करून त्याची ट्रू कॉपी करून सगळं जवळ ठेवायचं. आणि फॉर्म निघतात, म्हणजे प्रत्येक वर्षी भरती निघते. फॉर्म निघाला की आपला फॉर्म भरायचा, मग आपल्याला डेट कळते आणि तुम्ही एका ठिकाणी फॉर्म भरू शकता, कोणत्याही एका ठिकाणी. म्हणजे प्रत्येक आपल्या महाराष्ट्रामध्ये जागा निघतात महाराष्ट्र पोलीसच्या, साताऱ्याला निघणार, सांगली निघणार, पुणे ग्रामीण निघणार, सोलापूर निघणार, सांगली निघणार, त्या एका जिल्ह्याला तुम्ही फॉर्म भरू शकता.
आणि किती टक्के मेरिटमध्ये बसावं लागतं?
ते ऑनलाईन भरायचं का?
तसं नसतं, तुमचं कसं असतं माहिती का, तसं शंभर मुली असतील पण शंभर मुली एक जागेत निवडायच्या असतात, मग त्याच्यावरती मेरिटमध्ये यायला लागतं. म्हणजे एका जागेसाठी एक पाचशे मुली तरी कॉम्पिटिशनमध्ये असतात. तुम्हाला एक जागा मिळवायची ना तर तुम्हाला पाचशे मुलींना मागे टाकून पुढे यायचं. एवढं ना मी आता बोलायला तुम्ही गोष्टी वापरल्या ना, तुम्हाला इथं आल्यास मला एक सत्कर्म केल्याचं जाणीव होईल की तुम्ही इथनं पुढं तुमची लाईफ इतकी स्ट्रॉंग जगायची की माझ्यासारखं कोण नाही, मी सगळ्यात बेस्ट, जे काय आहे ते. म्हणजे तुम्हाला कोण दिसण्यावरनं टाउटिंग करू शकत नाही, तुमच्या वागण्यावरनं, तुमच्या बोलण्यावरनं, जे तुमचं आहे ते तुमचं तुमचं बेस्ट आहे. मी आहे, मी अशी आहे, मी अशीच राहणार. म्हणजे कोण असं म्हणतंय म्हणून आपण कसं लाजून थुकून राहायचं. ओढणी तुम्हाला देतात तो आपण पहिलं म्हणतो की ओढणी अशी सावरून घ्यायची, ओढणी सावरून घ्यायसाठी नाही. ओढणी जेव्हा तुम्हाला बदमाश कोण करत त्याचा गळा दाबण्यासाठी, तुम्ही स्वतःचं रक्षण करू शकता. अजून कोणाला काय विचारायचं आहे? मॅडम मला पहिलीपासून सातवीपर्यंत शिकवायला होत्या, त्यांचं सानिध्य मला खूप मिळालं आणि मार्गदर्शन तर खूपच मिळालं. त्या मुख्याध्यापक म्हणून पण मला लाभल्या आणि त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार पण मिळालेला आहे. ते सर्व गुण संपन्न आणि त्या स्वतः सर्व गुण संपन्न असल्यामुळे ते मला सर्व गुण संपन्न विद्यार्थी बनवू शकले. आणि आज मला पण खूप आनंद होतोय की एक गुरुला त्याची गुरुदक्षिणा मिळाली. त्यासाठी मी त्यांना एक मॅडमसाठी गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आम्ही इंग्लिश आणि सायन्सचा बूस्टर डोस म्हणून दोन पुस्तकं ह्या नववीच्या मुलींना देतोय की मे महिन्यामध्ये ह्या पुस्तकाचा अभ्यास करूनच मग इथे यायचं. दहावी तुम्हाला काहीच अवघड जाणार नाही. इतकं सुंदर तऱ्हेने हे पुस्तक तयार केलेलं आहे. इंग्लिश मीडियमसाठी इंग्लिश आहे आणि मागे मराठी पण आहे. म्हणजे तुम्हाला जे सोपं वाटेल त्याचा तुम्ही यूज करू शकता. नववीच्या मुलींना आधी आपण ते वितरित करूया दोन दोन पुस्तकं आणि मग बाकीचा मग.
ईश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे।
ईश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे।
सूरज हमें रोशनी देता, हवा नया जीवन देती है। भूख मिटाने को हम सबकी धरती पर होती खेती है। औरों का भी हित हो जिसमें हम ऐसा कुछ करना सीखे।
ईश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे। ईश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे।
मगाशी बोलण्याच्या ओघात तुम्ही म्हणालात की ही वर्दी आहे म्हणून मला सुरक्षित वाटतं. मला हे थोडंसं अर्धवट वाटतं की वर्दी आहे म्हणून आम्हाला सगळ्यांना सुरक्षित वाटतं. आणि हा माझा अनुभव आहे की वर्दीतला अधिकारी किंवा वर्दीतला माणूस समोर बघितला तर बहुतांश वेळा पुरुषांपेक्षा महिला जर वर्दीत असेल तर आम्हाला आणखी जास्त सुरक्षित वाटतं. त्यामुळं आपण आज वेळात वेळ काढून इथं आलात आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या या शिबिराचा समारोप केला. मागच्या पाच दिवसापासून आम्ही हा छोटासा प्रयत्न करतोय की या वाढणाऱ्या मुलींना वेगवेगळ्या पद्धतीनं येणाऱ्या आयुष्यात कसं सामोरं जाता येईल. काल उल्लेख केल्याप्रमाणे इथं थोडंसं त्यांना स्वसंरक्षणाचं कराटेचं प्रात्यक्षिक दिलं. त्याच पद्धतीनं आज आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं कायदेविषयक बाबींचं आणि पुढच्या करिअरच्या दृष्टीने मार्गदर्शन केलं. भारत विकास परिषदेच्या वतीनं आपले खूप खूप धन्यवाद. यानंतरही आम्ही आपला वेळ असाच जेव्हा शक्य असेल तेव्हा घेत राहू आणि आपला या वेळेचा सदुपयोग करत राहू. आजच्या कार्यक्रमाचा समारोप आपण या ठिकाणी करूया. आभार प्रदर्शनासाठी मी आपले सिनियर ज्येष्ठ सदस्य प्रभूजी हिंगमिरे यांना विनंती करतो.
पाहुण्या लाभलेल्या आहेत. सौभाग्यवती राधा जगताप शितोळे त्या पोलीस अधिकारी आहेत आणि त्यांनी तुम्हा मुलींना जीवनामध्ये कसं वागावं, कशा पद्धतीनं निर्भीडपणे तुम्ही येणाऱ्या संकटाचा सामना करावा हे चांगल्या प्रतीनं समजावून सांगितलेलं आहे. त्यामुळं भारत विकास परिषदेच्या मार्फत आणि तुम्हा सर्वांच्या मार्फत मी त्यांचे आभारी आहे. हा कार्यक्रम पाच दिवस.